किती भरले एकदम जबरदस्त. नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज चाललो आहे रापण मासेमारी करायला. तर मोबाईल मी आणला नव्हता, आणायला गेलो, दादा आणि बाबा पुढे गेलेत. तर आज बघूया किती आपल्याला बोईट मच्छी भेटते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवतो. समोर बघा तिकडे दादा आहेत आणि बाबा मावडी वाटतात. बघा मस्त साईजचे बोईट आहेत. बघा इथं दोन लागलेले आहेत, मस्त साईजचे आहेत बोईट. हे बघा एकाच जागी बघा तीन तीन लागलेत, एकदम जबरदस्त साईज आहे. हे बघा इथं पण आहे, मोठ्या साईजचं आहे, एकदम भारी साईज आहे बोईटांची. बघा चाललोय वावडी ओढायला, रापण मासेमारी करायला. तर बोईट मच्छी आहे बरीच बोलतात बाबा. तर आता बघूया आपण किती भेटते आपल्याला. दादा इकडनं आहे खेचते बाबा, ते बघा तिकडे बाबा आहेत. हे बघा मध्ये सर्व अडकवलेले आहे. बोईट मच्छी मस्त भेटलेली आहे, हातामध्ये बरीच आहे. हे बघा संपूर्ण आहे तिकडे, पूर्ण अडकलेली आहे याच्यात.
बरीच मच्छी गुंतलेली आहे. वा, किती मस्त आहे बोईट मच्छी भेटलेली आहे वावडीला. हे बघा, नुसत्या रांगा लागल्या.
इथंच पाड,
वरती घेता ना
नको, इथंच पाड, इथूनच जाऊन तेव्हा पाणी जाईल नाही. एक टोक दे या तिथं सावकाश.
रापण मासेमारी. तर बोईट मच्छी जाम आहे. समोर बघा किती उमलते तिकडे. तर चाललोय दादा आणि बाबा चाललेत पुढे. मच्छी जाम आहे बघा, उमलते बघा. मच्छी बघा जाम आहे. आणि मित्रांनो जाम मच्छी गुंतलेली आहे वावडीमध्ये, पूर्ण वावडी भरले बोईटाने.
वर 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 अंगावर येऊ नको,
मासली बघा बोईट मच्छी किती गुंतले, जाम आहे पूर्ण संपूर्ण.
वरती वर, फुलवर वर, फुलवर वर,
साईज बघा कसली आहे की माशाची, आणि भरपूर आहे मच्छी याच्यात बघा. संपूर्ण पूर्ण बोईट मच्छी आहे. हा, नुसत्या रांगा लागल्या,
सावकाश वर, सावकाश थांबून वर जरा, काय नाही
जाम भरलेली आहे वावडी पूर्ण.
जरा
बघा पूर्ण उडते तिकडं. हे बघा नुसत्या माली लागल्या, पूर्ण झोला भरलेला आहे बोईट माशाने. किती आहेत आणि किती पलतात पण संपूर्ण. एका झोल्यातच काम पच्चीस झालेलं आहे आपला.
जामच भरलेली आहे मच्छी, सर्व बोईट मच्छी आहे. हे बघा किती मच्छी गुंतली बघा. आज आपला पूर्ण काम झालेलं आहे मस्त. किती मासली आहे बघा.
पॉवरफुल फिशिंग.
<laughs> नुसती जत्रा आहे, पूर्ण भरलंय वावडी. बोईट मच्छी, सर्व बोईट मच्छी. वाढता नाही तेवढे पूर्ण भरलेले आहे. हा हो ठिकरा जाम आहे. हो गेला.
बंद कर बाबा.
मासली बघा किती भरले, एकदम जबरदस्त काम झालं एकदम भारी.
हो चला. अरे अरे चल काय होतो
कसं जाऊ दे, पकडला.
तुम्ही बघा पाहिजे माझ्या जास्त. हा बघा जमला तर नाही तर नको.
काय घ्या
जम झाला.
दम तर काय एवढी किती आहे ती. हो बघ कसला आहे मोठा. कावल्याने काही शेकलं काढलं. मासली बघा किती आलेले आहे, सर्व बोईट मच्छी बघा, पूर्ण वावडी भरलेली आहे आमची, एकदम जबरदस्त. बघा पूर्ण जत्रा घाणाचे घाणा आलेला आहे बघा.
पाणी
मच्छी बघा किती आलेली आहे, जबरदस्त. हा बघा असला आहे. हम्म साईज बघा याची.
तो बघ न्यायला बोल
तुम्ही कुठं ठेवलेला वरती, मग नेला त्याने,
वरती उडी इथे टाकला होता. हो
त्याच्या नशिबात होता
तो टाकला तो तर त्याला त्याने खावायला नाहीच नाही.
तो, उचल दुसऱ्याने नेला.
मग तो काय दिसत नाही ना तो
तर आपली रापण मासेमारी झालेली आहे आणि आज आपल्याला भरपूर बोयटा भेटली. हे बघा, हातामध्ये आहेत माझ्या आणि तिकडे तो आपला ड्रम आहे, कॅन, तो पूर्ण फुल भरलेला आहे. तर आता चालू आहे घरी. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असतील तरी सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बर्फातली आहे, समुद्रातली आहे.
सरकार नाही मला माहिती.
त्या धराला नाही मिळत. काढ हातानी वड.
ड्रम काय पकडशील?
कळत नाही, काढायला लागतील दादा. नाही काढा.
बाबू, पहिली काढ, पहिली काढ, हाताने हाताने काढ.
तुला पाहिजे होय आम्हाला.
ते झाला.
<laughs> हे ठेव त्याच्यात.
हो, तुम्ही घ्या, हो, तुम्ही घ्या.
कृष्णा बाजो.
नंतर नंतर खालचे. मी बोलते सोनूच्या तिकडे गेली.
हे बाय.
पिशव्या कोण आजीला मदत करत तिकडे.
हा, पिशवी आहे कुठं?
आईंना मदत करू. ते ना हात नको लावू, काठी मारतील ते.
ए बाजो.
मग रुपेल त्या दिवशी कशी सिम्पली रुपली तसं. सुकट कसली खाते ती.
ए, चिऊ चिऊ.
शी, माझ्यात गंधू गंधू आहेत, गंधू गंधू आहेत. आई, पैसे पडलेत बघा.